एक नोकर भरतीच्या संदर्भात देखील विषय मांडण्यात आला. खरं म्हणजे मला या सभागृहाच्या लक्षात आणून द्यायचं आहे की या सरकारने नोकर भरती पारदर्शीपणे करून नोकर भरतीचा रेकॉर्ड तयार केला. रेकॉर्ड आपण पंच्याहत्तर हजार पदं भरायची घोषणा केली होती. नवीन सरकार आल्यानंतर पंच्याहत्तर हजार पदं भरायची आपण घोषणा केली होती. सत्तावन्न हजार चारशे बावन्न लोकांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. एकोणीस हजार आठशे त्रेपन्न लोक यांची सगळी परीक्षा झाली, सगळं झालं, जवळपास कागदपत्राची पडताळणी पुरी झाली. पुढच्या एक महिन्यात नियुक्ती आदेश त्यांच्या हातामध्ये जाणार आहे. या दोनची जर आपण टोटल केली तर ही सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना नोकरी देण्यात आलेली आहे. हा हा रेकॉर्ड आहे. कुठल्याही सरकारचा काळ आपण शोधून काढा. आणि आणि ऐका ऐका आणि आता ज्याची कारवाई सुरू आहे, जी पुढच्या तीन महिन्यात आपण संपवू, अशी पदं आहेत एकतीस हजार दोनशे एक. म्हणजे दोन वर्षाच्या काळात, सव्वा दोन वर्षाच्या काळात एक लाख लोकांना नोकरी देण्याचा विक्रम, सरकारी नोकरी सरकारी नोकरी देण्याचा विक्रम या सरकारने केलाय. आणि हे सगळं करत असताना आपण जर बघितलं, काही नरेटिव्ह देखील तयार होतात. म्हणून मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की साधारणपणे आपण किती लोकांची परीक्षा घेतली माहिती आहे? आपण परीक्षा घेतली जवळपास सत्तर लाख विद्यार्थ्यांची, म्हणजे sixty nine lakh fifteen thousand four hundred and seventy one, एकोणसाठ लाख पंधरा हजार चारशे एकाहत्तर. यातल्या काही लोकांनी चार चार दिले असतील, पाच पाच दिले असतील, पण एवढ्या परीक्षा आपण घेतल्या आणि ही पदं आपण त्या ठिकाणी भरली. आणि या परीक्षा घेत असताना या सरकारमध्ये पेपर फुटीची एकही घटना नाही, एकही नाही, एकही पेपर. जुन्या सरकारच्या काळातल्या सगळ्या घटना मी घेऊन आलो आहे पेपर फुटीच्या. एक हा नाही आहे, ऐका ऐका, पूर्ण ऐकून घ्या, मी सांगतो. हा ठीक आहे, ते सा ऐकत जा जरा, ऐकत जा. अरे ऐका ना, जलसंधारण ऐकून घ्या, ऐकून घ्या. एक जलसंधारणाच्या भरतीमध्ये एक विद्यार्थी सापडला ज्या विद्यार्थ्याच्या ऍडमिट कार्डवर त्या ठिकाणी काही नंबर टाकले होते आणि त्यामुळे ती परीक्षा आपण रद्द केली, पेपर फुटला असं समजून. पण ज्यावेळी त्याचं डिटेल्ड अनालिसिस केलं त्यावेळी जर पेपर फुटला असता तर त्याचे शंभर पैकी शंभर बरोबर असायला पाहिजे होते. त्याचे अठ्ठेचाळीस बरोबर निघाले आणि बावन्न चुकीचे निघाले. तरी देखील ती परीक्षा आपण रद्द केली, त्याच्यावर आपण एफ आय आर केला. याच्या व्यतिरिक्त पेपर फुटीचा पेपर फुटीचा एकही एफ आय आर नाही. एफ आय आर कशाचे झाले आहेत? एफ आय आर झाले नाही तसं मी म्हणत नाही. तुम्ही पेपरच्या बातम्यांवर जाऊ नका वंजारी साहेब. मी अधिकृत मी अधिकृत सांगतो आणि नसेल तर माझ्यावर हक्कभंग आणा, अडचण नाही आहे. हा, मी हक्कभंग आणा. मी आपल्याला सांगतो, या व्यतिरिक्त सत्तेचाळीस घटना घडल्या आहेत. पण त्या कशा घडल्या आहेत? बोगस उमेदवार बसवला, कॉपी करताना पकडलं, इलेक्ट्रॉनिक साधनाचा वापर केला. म्हणजे याच्यामध्ये सरकारी यंत्रणा फेल नाही झाली. काही लोकांनी हा प्रयत्न, सत्तेचाळीस एफ आय आर केल्यात आम्ही मागच्या काळात, तर जवळपास असे सदुसष्ट एफ आय आर, अडुसष्ट एफ आय आर आहेत तुमच्या दोन वर्षाच्या काळात. पण याही काळात सत्तेचाळीस एफ आय आर आहेत, पण हे पेपर फुटीचे नाही आहेत. एफ आय आर कसे आहेत? एखाद्या विद्यार्थ्यांनी चिटिंगचा प्रयत्न केलाय, दोन विद्यार्थी इलेक्ट्रॉनिक गॅजेट घेऊन आले आहेत, त्या इलेक्ट्रॉनिक गॅजेटमधनं त्यांनी काय करण्याचा प्रयत्न केलाय. दोन गोष्टीतला फरक समजून घ्या. पेपर फुटले तर it is a systemic failure of the government किंवा मशिनरी, असं नाही झालेलं. असं फक्त एक जलसंधारणाच्या याच्यात शंका आली म्हणून रद्द केलं, पण आताही त्याचा अंतिम रिपोर्ट आलाय. आपल्याला पाहिजे असेल तर या सभागृहात ठेवतो, त्या अंतिम रिपोर्टमध्ये आलेला आहे. पूर्ण परीक्षा दिल्यानंतर पेपर फुटला असता तर त्याचे शंभर पैकी अठ्ठेचाळीसच कसे बरोबर आहे? म्हणजे पन्नास टक्के देखील बरोबर नाही आहेत त्याचे. आणि म्हणून मला असं वाटतं या सरकारने पारदर्शी प्रामाणिकतेतून अडुसष्ट सत्तर लाख तरुणांच्या परीक्षा घेतल्या आणि त्यातनं एक लाख आठ हजार तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या आपण देतो. नरेटिव्ह काय तयार करण्यात येतोय? रोज पेपर फुटतायत. नाही, हे चुकीचं आहे. आणि ह्या कारवाया ज्या केलेल्या आहेत, ज्या इंडिव्हिज्युअल्सनी, आता आपण तुम्हाला तर विद्यापीठाचा अनुभव आहे, दरवर्षी विद्यापीठामध्ये गैरप्रकार करताना आपण लोक पकडतोच. याचा अर्थ विद्यापीठाची चूक नसते ती, ते लोक गैरप्रकार करायचा प्रयत्न करतात. कोणाला चिटिंग करताना पकडतो, कोणाला अजून काही करताना पकडतोय, आपण पकडत असतो. तशाच प्रकारे या ज्या काही आणि ती जी पण जलसंधारणाची पण जी आहे त्याच्यामध्ये आपण निर्णय घेतला त्यानंतर की संख्या मोठी असल्यामुळे टी सी एसने काय केलं होतं की स्वतःच्या सेंटरसहित काही सेंटर्स घेतले होते. त्यातल्या एका सेंटरवर हे लक्षात आलं आणि म्हणून हाही निर्णय घेण्यात आला की फक्त टी सी एसच्या अधिकृत सेंटरवरच ही परीक्षा होईल, बाहेर ती कोणालाही देण्यात येणार नाही. त्यामुळे ते करेक्टिव्ह आपण घेतलेलं आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरीही आपल्याला कल्पना आहे, इतके विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास करतात, प्रयत्न करतात आणि एखाद्या परीक्षेत काही गैरप्रकार झाला असं लक्षात आलं तर त्यांच्या मनामध्ये एक शंका पण निर्माण होते आणि एक अशा प्रकारची भावना निर्माण होते की असं तर नाही ना की आम्ही इतकी मेहनत करतो आणि कोणीतरी तंत्राचा वापर करून, कोणीतरी व्यवस्थेचा वापर करून त्या ठिकाणी पास होऊन आमची नोकरी घेतो आहे का? आणि म्हणून राज्य सरकारने हा देखील निर्णय घेतला आहे की परीक्षेतल्या गैरप्रकारांच्या विरोधात एक कायदा आपण तयार करतो आहोत आणि याच अधिवेशनामध्ये हा कायदा आणण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला पारदर्शी पद्धतीनं या परीक्षा घेता येतील.